Audio Jungle. Audio Jungle.
Chandukaka Saraf यांच्या वतीने पत्रकारांचा सन्मान. पत्रकार दिनाचे औचित्य साधून चंदूकाका सराफ अँड सन्स सोलापूर शाखेच्या वतीने पत्रकारांचा सन्मान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी खंडू कुंभार यांनी उपस्थित पत्रकारांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. यानंतर उपस्थित पत्रकारांच्या हस्ते नव्याने सुरू होणाऱ्या पायल महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पत्रकार मनोज भटकर, दत्तात्रय आराध्ये, संजय जाधव, नंदकुमार वारे, श्याम जोशी, अमोघसिद्ध मुंजे यांच्यासह उपस्थित पत्रकारांचे शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. सुलोचना आळंद यांनी चंदूकाका सराफ शाखेत ग्राहकांसाठी सुरू असलेल्या विविध योजनेची माहिती दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैभव काळे, महेश महिंद्रकर यांच्यासह शाखेतील कर्मचारी परिश्रम घेतले.